नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे का मिहिका इथे मुक्ताला फोन करते आणि ती सांगते की ताई, तुला माहिती आहे का, मी आता पोलीस स्टेशनला गेली होती मावशीच्या केसबद्दल चौकशी करायला, तर तिकडे मावशीच्या नावाने कोणत्याही प्रकारची केस फाईल केलेली नाही. हे ऐकून मुक्ता आश्चर्यचकितच होते, असं कसं होईल. त्यानंतर इकडे हर्षवर्धन मुक्ताच्या क्लिनिकमध्ये आलेला असतो आणि मग तो सांगतो की सागर तुमच्यापासून काहीतरी गोष्ट लपवत आहे. त्यावरती आता मुक्ता म्हणते असं होऊ शकत नाही. त्यावरती आता हर्षवर्धन सांगतो की तुमच्या आईचा अपघात ज्या गाडीमुळे झाला होता ती गाडी कोण चालवत होतं माहिती का? ती गाडी एक महिला चालवत होती आणि तिच्यामुळे तुमच्या आईचा अपघात झालेला आहे. आता हर्षवर्धन सांगतो आणि ती महिला कोण आहे माहिती आहे का? त्यावरती इकडनं इकडे मुक्ताच्या तोंडून लगेच सावनीचं नाव निघतं आणि मग हर्षवर्धन म्हणतो की अगदी बरोबर ओळखलं. आता सावनीमुळेच आईचा अपघात झाला हे कळल्यावर मुक्ता खूप घाबरलेली असते. आता मुक्ता पुढे काय करेल हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.